नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर आपण PM किसान योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, आनंदाची आहे. कारण आता 20वा हप्ता नेमका कधी मिळणार आहे तर याबाबतची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर 20वा हप्ता आता कधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा शेतकरी बांधवांना, जर आपण 20व्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल तर आपली प्रतीक्षा आता संपलेली आहे आणि या बातमीमध्ये आपण बघणार आहोत की नेमकं आपल्या खात्यावर या योजनेचे 20वा हप्ता कधी मिळणार आहे. तर बघा, बातमी नुकतीच आलेली आहे. गेल्या हप्त्याच्या तुलनेत यंदा लाभार्थी शेतकऱ्यांची संख्या वाढली आहे. ही संख्या किमान 50,000 वाढून ती 93.35 लाखाच्या पुढे जाणार आहे. तर मित्रांनो, PM किसान योजनेची जी काही लाभार्थ्यांची जी संख्या आहे तर ती आता वाढलेली आहे आणि ती जवळपास आता 93,35,000 पर्यंत जाऊन पोहोचलेली आहे. आता बघा यामध्ये काय म्हटलेलं आहे, राज्यात 19वा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांची संख्या 92,89,000 इतकी होती. त्यापोटी 1967 कोटीहून अधिक रक्कम वाटली गेली. 20व्या हप्त्याची रक्कम यापेक्षा जास्त राहील, कारण भूमी अभिलेख नोंदी, eKYC, bank खाते आधार संलग्न असले केलेल्या शेतकऱ्यांची संख्या वाढलेली आहे. तर मित्रांनो, निश्चितच आता शेतकऱ्यांची संख्या वाढलेली असल्यामुळे या ठिकाणी जो काही लाभ मिळणार आहे त्या लाभामध्ये सुद्धा वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे पात्र लाभार्थी संख्या आता 93,35,000 पर्यंत येऊन पोहोचली आहे. केंद्र शासनाने 20वा हप्ता जून मध्ये मिळेल याचे संकेत दिलेले आहेत. तर बघा, तर मित्रांनो बघा, आपल्याला 20वा हप्ता कधी मिळणार आहे तर जून महिन्यामध्ये हा हप्ता मिळणार आहे. त्यानंतर पुढे आपण निश्चित दिवस बघणार आहोत की या बातमीमध्ये की नेमका आपल्याला कधी मिळणार आहे तो हप्ता. PM किसान योजनेच्या आतापर्यंतच्या सलग 19 हप्त्यापोटी एकूण 35,586 कोटी रुपये वाटप करण्यात आलेले आहे. या योजनेसाठी राज्यभरातून 123 लाखाहून जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे, परंतु त्यापैकी PM किसानच्या संकेतस्थळावर क्रियाशील असलेले शेतकरी केवळ 97.66 लाख आहेत. अर्थात त्यापैकी 19,000 शेतकऱ्यांनी भूमी अभिलेखी नोंदी अद्ययावत केलेल्या नाहीत. तसेच 1,98,000 शेतकऱ्यांनी बँकेत जाऊन आधार क्रमांक आपापल्या बँक खात्याशी संलग्न केलेला नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा की ज्या शेतकऱ्यांनी आपला आधार क्रमांक बँक खात्याशी जर संलग्न केलेला नसेल तर 20वा हप्ता त्यांना मिळू शकणार नाही. त्याचबरोबर जे काही भूमी अभिलेख कार्यालयातील जे काही नोंदी आहेत तर त्या सुद्धा ज्या शेतकरी बांधवांनी पूर्ण केलेल्या नसेल तर त्यांना सुद्धा या योजनेचा जो काही 20वा हप्ता आहे तर तो 20वा हप्ता मिळू शकणार नाही. तर अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे.
त्यामुळे असे 2.5 लाखाहून अधिक शेतकरी अजूनही लाभाच्या प्रतीक्षेत आहेत. PM Kisan योजनेचा लाभ मिळवण्यासाठी केंद्र शासनाने घर बसल्या ऑनलाईन नोंदणीची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्याचा लाभ घेणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या 35 लाखाच्या पुढे गेलेली आहे. कृषी विभागाच्या म्हणण्यानुसार कोणत्याही यंत्रणेची मदत न घेता 14 मे अखेर राज्यातील 35,51,000 शेतकऱ्यांनी स्वयं नोंदणी पूर्ण केली आहे. यात पुणे व सांगली या दोन जिल्ह्यांनी आघाडी घेतली आहे. या जिल्ह्यामधून प्रत्येकी 2 लाखाहून अधिक शेतकऱ्यांनी घर बसल्या गाव शिवारातून PM किसानची नोंदणी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे. तर बघा मित्रांनो, PM किसानचा लाभ घेण्यासाठी अनेक शेतकरी बांधवांनी आता घरी बसून ऑनलाईन नोंदणी केलेली आहे. तर याचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येईल. त्यानंतर मित्रांनो, आता बघूया आपण की आपल्याला हा जो काही 20वा हप्ता आहे तर तो हप्ता आपल्या खात्यावर कधी जमा होऊ शकतोय. तर मित्रांनो, या ठिकाणी 10 जून पर्यंत हे लक्षात घ्या की 10 जून पर्यंत सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावर हा जो काही 20वा हप्ता आहे PM Kisan योजनेचा, तर तो हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यावर जमा होऊ शकतोय. तर अशा प्रकारची विश्वसनीय सूत्रांनी माहिती सुद्धा आपल्याला दिलेली आहे. तर त्यामुळे मित्रांनो, जर आपण आता प्रतीक्षेत असाल, चिंता करत असाल तर चिंता करणे सोडून द्या, कारण 10 जून पर्यंत आपल्या खात्यावर PM Kisan योजनेचा हा जो काही हप्ता आहे तर तो हप्ता जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट या योजनेसंदर्भात आलेली होती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.